हा जो पारगड गड आहे हा इतका सुंदर आहे आणि हा सुंदर ठेवण्याची आमची सगळ्यांची अ, जिम्मेदारी आहे. आणि मला एक सांगायला आवडेल की अ, इथले जे परिवार आहेत, फॅमिलीज आहेत, जसे माळवे साहेब आहेत, अ, मालुसरे आहेत, चिरमुरे आहेत, आडव आहेत, असे खूप फॅमिलीज आहेत. त्या लोकांनी खूप सुंदर काळजी घेतली आणि मी छोटा प्रयत्न करतो ते कंटिन्यू करायला. खरं मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त, जसं मगाशी म्हटले की मार्केटिंग खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही हा जो मॅरेथॉन होतोय ह्याचं जास्त जर लोकांना बोलला, आमची जशी अपेक्षा आहे की जेवढ्या लवकर होईल आपल्याला इथनं एक व्यक्ती आपल्याला स्टेट लेवल, कंट्री लेवल आणि ऑलिम्पिकला जाऊन पोचायचं आहे. आणि त्याच्यासाठी जे काय मदत आमच्याकडनं लागेल, माझ्याकडनं लागेल, पर्सनली माझ्या कंपनीतर्फे लागेल, ते मी जरूर करेन. मी अ, मी आमदार साहेबांचा पण धन्यवाद देतो. अ, पाटील साहेब हे सारखंच म्हणजे दरवेळी आम्हाला प्रोत्साहन देतात. अ, आता गमतीचा भाग आहे खरं, अ, माळवे साहेबांनी म्हटले की आमदार साहेबांच्याकडनं ते रस्त्याचं काम आहे, हे आहे, त्यासाठी आता जे निवडणुकी आले त्याच्यात तुम्ही ते विचार ठेवायला पाहिजे, ते ठेवला तर नक्की फायदा होईल. खरं अ, ज्या अ, एक व्यक्ती येऊन जे सांगितले ते अ, मी खरंच ॲप्रिशिएट करतो की जे पाण्याचा प्रॉब्लेम होता ते अ, व्हायला नाही पाहिजे होता. अ, आम्ही द- मागच्या वर्षी मला आठवतंय आम्ही चांगली व्यवस्था केलेली, ह्या वर्षी पावसामुळे असेल किंवा कशामुळे ते झालं नसेल तर आउटप्ले आणि अ, पारगड आणि माझ्यातर्फे मी तुमचं अपोलोजाईज करतो आणि मी काळजी घेतो की पुढच्या वेळी अशी काही प्रॉब्लेम राहणार नाही. अ, थोड्या लेडीजनी मला सांगितले की ते वय वयाचं हे नाही आहे, साठ वर्षाच्या अ, वयाच्या व्यक्तीला पण त्याच ग्रुपमध्ये घातलंय. पुढच्या वर्षी आम्ही त्याची पण काळजी घेईन. जर आता आम्ही चालू झालोय, फक्त तिसरं एडिशन आहे, अजून आपल्याला खूप जायचं आहे, म्हणजे पंचवीस वर्ष पन्नास वर्ष न्यायचं आहे. ह्या सुधारणा करतच राहू आपण दरवर्षी. आणि मला आवडेल की जर तुम्ही खरा फीडबॅक दिला, आपण सगळे एका एकमेकाबद्दल चांगलं बोलतो, खरं चांगलं बोलल्याशिवाय जे आमच्यात काय कमी आहे ते जर तुम्ही हायलाईट केला तर आम्ही जरूर त्याच्यात सुधारणा करेन. आणि अनेकदा मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही ह्या एन्व्हायरमेंटची काळजी घ्या आणि त्याच्यासाठी जे मदत लागेल मी जरूर करेन. धन्यवाद. जय हिंद.